marathwada मुक्तीसंग्राम लढ्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त गेल्या वर्षी 16 सप्टेंबर रोजी मंत्रिमंडळाची बैठक स्मार्ट सिटी कार्यालयात झाली होती. याही वर्षी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक होईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी होकार दिला असल्याची माहिती पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी दिली आहे.
marathwada मुक्ती संग्राम दिनाच्या अनुषंगाने मंत्रिमंडळ बैठक होणार आहे.
नाही, निश्चित होईल. मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो का सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याची एक मीटिंग औपचारिक आमची मुंबईमध्ये घेतली. जिल्हाधिकारी आणि कमिशनर साहेब हे दोघंही त्याच्यावर बारकाईने सर्व प्रस्ताव, गेल्या वेळचे जे झालेले प्रस्ताव, त्याच्यावर झालेली अंमलबजावणी याचाही पूर्ण माहिती एक एक शब्द न शब्द घेऊ लागले आणि आम्ही पुढच्या मीटिंगच्या तयारीला लागलेलो आहे. मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला सांगितलं का मी झेंडावंदनला बी येईल आणि कॅबिनेटला बी येईल आणि कॅबिनेट इथे वर्ष जे प्रत्येक वर्षी घेतात या वर्षी कॅबिनेट घेतील आणि त्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, गोरगरिबांचे पिण्याचा पाण्याचा प्रश्न होता या शहराचा, त्याला 822 कोटी रुपये मंजूर करून दिले. छोटे छोटे काम का होत नाही? आजही मी आता इथून महापालिकेत जाणार आहे आणि महापालिकेमध्ये त्यांच्या अडीअडचणी त्या ठिकाणी महापालिकेचा जो काही जे काही कामं त्यांनी टेंडर केलेले ते प्रगतीपथावर किती आहे, फायनल किती झाले आणि आता भविष्यामध्ये किती दिवसामध्ये ते पूर्ण होणार. आणि शहरामध्ये गेल्या 5 दिवस पाणी नव्हता, अनेक लोकांची आरडाओरडा, कारण की शेवटी पाणी हा जीवन आवश्यक आहे आणि त्यासाठी त्यांना जो त्रास झाला त्याचाही मी आढावा घेणार आहे. आणि भविष्यामध्ये या शहराला पाणीचा जो काही 25, 30, 40 वर्षापासून जो टंचाई आहे.